आपल्यापर्यंत या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आणखी एक मोठी बातमी, तीन विमानं पाकिस्तानची विमानं होती आणि त्याला पळवून लावलेलं आहे आणि हे पळवून जाताना बॉम्बफेक करण्यात. इरफान जी, तीन विमान थे ऐसे पता चल रहा है, क्या बनेंगे? भारतीय विमान जवळपास चारशे किलोमीटरवर कोसळलं.
देखिए बिल्कुल जैसे पहले भी मैंने आपको
पाक विमानाची नौशेरा सेक्टरमध्ये घुसखोरी आहे, ज्या ठिकाणी झालं त्या ठिकाणपासून पाकिस्तान पाकिस्तानाची विमानं जिथनं पळाली त्या दोन्ही जागांमधलं अंतर चारशे किलोमीटर आहे. कारण जो naushera sector आहे ते एलओसी पासून जवळ आहे आणि जर बडगाममध्ये पोहोचायचं असेल तर श्रीनगर क्रॉस करून मग बडगाममध्ये यावं लागेल, जे पाकिस्तानला कदापि शक्य नाही. केवळ झालेल्या दोन गोष्टीचा संदर्भ लावून पाकिस्तान आज पुन्हा आपला कांगावा, खोटा कांगावा आणि खोटी पाठ थोपटून घेण्याचा हा प्रकार चाललाय. या क्षणाला या क्षणाला सगळ्यात मोठी बातमी ही आहे की आपण टीव्ही नाईनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या लोकांपर्यंत, जगभरातल्या लोकांपर्यंत प्रामाणिक, खरी, सचोटीची बातमी देतोय. कारण इरफान आमचे प्रतिनिधी टीव्ही नाईन ज्या भागात आज उभं राहून रिपोर्टिंग करतंय तो भाग सगळ्यात म्हणजे त्या भागाचं नाव उरी आहे आणि तिकडनं आलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे. इंडिया पाकिस्तान बॉर्डर आहे, एलओसी पर हा सगळा एरिया आहे आणि त्यातल्या वायुसेनेच्या, भारताच्या लष्कराच्या आणि इथल्या प्रत्येक बातमीची आमच्या प्रतिनिधीला इरफानला माहिती आहे. इरफान जी, क्या कहेंगे, जिस जगह पे आप खड़ा हो उसका ज्योग्राफी मतलब भौगोलिक स्थान क्या है, बताइए उसके बारे में इरफान.
देखिए बिल्कुल ये जो रास्ता जाता है, अगर राकेश कैमरामैन हमारे दिखाए पाए, ये बिल्कुल श्रीनगर से उड़ी जाता है और यहीं से जो पाकिस्तान और भारत के बीच में लाइन ऑफ कंट्रोल का जो क्रॉस एल ओ सी ट्रेड चलता है वो यहीं से जाता है। तो कहीं ना कहीं इस रास्ते का बहुत अहमियत है। और लगातार मैंने आपको जैसे बताया कमलकोट में पाकिस्तान की ओर से हेवी शेलिंग जो आज सुबह से जारी है, जबकि कल रात से ही पुंछ और राजौरी में लगातार शेलिंग जारी है। तो कहीं ना कहीं ये जो रास्ता है यहीं से जो है उड़ी पहुंचते हैं, जो बिल्कुल मुजफ्फराबाद के साथ लाइन ऑफ कंट्रोल टच करता है और कहीं ना कहीं बहुत अहम जो है ये रास्ता यहीं से जाकर उस जगह पर पहुंचते हैं जहां पर उड़ी अटैक अंजाम दिया गया। और वो उड़ी अटैक बिल्कुल यहां से करीबन तीस किलोमीटर की दूरी पे अभी है जहां पर वो अंजाम दिया गया। आप देख सकते हैं किस तरह आर्मी के जवान यहां पर तैनात है। इस जो हाईवे यहां से जाता है, इस हाईवे पर लगातार सेना और सी आर पी एफ की टुकड़ियां मौजूद रहती हैं, वो बिल्कुल यहां पर मॉनिटर करते रहते हैं इस रोड को। और यहां से कॉन्वे भी आर्मी का जो लगातार यहां से जाता रहता है। और कहीं ना कहीं आप देख सकते हैं आर्मी के जवान बिल्कुल यहां पर खड़े हैं और लगातार नजर बनाए रखे हैं किसी भी स्थिति से निपटने के लिए। और दूसरी जानिब मैं आपको बता दूं, अभी यहां से हम उड़ी होके जाएंगे जहां पर उड़ी हमला दिया किया गया। उसके बाद हम कमलकोट पहुंचेंगे जहां पर हैवी शेलिंग पाकिस्तान की ओर से की जा रही है। तो कहीं ना कहीं बिल्कुल प्रशासन से लेकर फोर्सेस बिल्कुल तैयार है, जबकि अभी जो लड़ाकू विमान तीन जो है नौशहरा के सेक्टर से पाकिस्तान के एंटर हुए हैं और उसके बाद पाकिस्तान का ये क्लेम है कि जो बडगाम में हादसा हुआ वो उन्होंने अंजाम दिया, उसमें कोई अंतर नहीं, क्योंकि naushera sector और बडगाम के बीच करीबन चार सौ किलोमीटर का फासला है। तो कहीं ना कहीं जो बडगाम में हादसा हुआ वो एक टेक्निकल खराबी की वजह से हुआ और उसके बाद जो नौशहरा में I F के जो लड़ाकू विमान है उनको बिल्कुल तैयार देखते हुए पाकिस्तान के तीनों विमान जो है वापस भागने में मजबूर हुए। उसके बाद लगातार फिलहाल जो भारतीय सेना है और जो लाइन ऑफ कंट्रोल पे जवान तैनात है वो लगातार जवाबी कार्रवाई पुंछ, राजौरी, नौशहरा सेक्टर और लगातार दे रहे हैं।
इरफान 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 ये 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 पूरा आप ग्राउंड रिपोर्ट बता रहे हैं इस वक्त का, क्योंकि जहां पे आप खड़े हो वो जगह अहम है, ना कि लश्कर के लिए, सिर्फ आ, सभी भारत के लोगों के लिए।
बिल्कुल।
हम आपसे जानकारी लेते रहेंगे, आप लाइन पे बने रहिए. आपल्या सोबत आहेत योगेश परळे, आंतरराष्ट्रीय अभ्यासक. योगेशजी, योगेश, या क्षणाची सगळ्यात मोठ्या तीन गोष्टी आहेत. एक तर पाकिस्ताननं केलेली आगळीक, जाताना केलेला बॉम्बफेकीचा प्रयत्न, इस्लामिक स्टेट सोबत भारताला प्रतिनिधित्व मिळू नये यासाठी केलेली जबरदस्त शेवटची तडफड, आणि शेवटची गोष्ट ती म्हणजे अन्य राष्ट्रांनी भारताला दिलेला पाठिंबा. या सगळ्याकडे बघताना पाकिस्तानचे हे कांगावे, पाकिस्तानचे एकटेपण आणि पाकिस्तान कुठल्या थराला जाऊ शकतं, काय सांगाल?
की इतका मोठा धक्का आपण पाकिस्तानला दिलेला आहे आणि आवाज ब्रेक होतोय.
बोलत राहा, बोलत राहा, आवाज पोहोचतोय पोहोचतोय, बोलत राहा.
हा, इतका मोठा धक्का आपण पाकिस्तानला दिला आहे तो अशा पद्धतीनं की पाकिस्तानमध्ये जी खळबळ माजली, जी सगळ्या स्तरांमध्ये म्हणजे राजकीय याच्यामध्ये पाकिस्तानच्या लष्करासाठी हा मोठा मानसिक धक्का होता. त्याच्यामुळे पाकिस्तानकडनं अशा प्रकारचं एखादं पाऊल उचललं जाणं हे अगदी स्वाभाविक होतं. कन्व्हेन्शनल वॉरची रिस्क पाकिस्तान घेणार नाही हे निश्चित होतं. त्याच्यामुळे आपण जसा लिमिटेड एअर स्ट्राईकचा हा पर्याय उत्तम पद्धतीने अनुसरला, त्याच्या दृष्टीने एखादी आगळीक पाकिस्तान करेल हे अपेक्षितच होतं आणि त्या दृष्टीनं भारतीय लष्कर आणि मुख्यतः जम्मू काश्मीर सेक्टर हे पूर्णपणे तयार आहे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. दुसरा जो तुम्ही मुद्दा म्हणला की
या क्षणाची मोठी बातमी येते, या क्षणाची मोठी बातमी येते. अजित डोवाल हे गृह मंत्रालयात दाखल झालेले आहेत. अजित डोवाल हे सल्लागार मानले जातात आणि एनएसएशी बैठकीनंतर गृहमंत्र्यांनी आता बैठक बोलावलेली आहे. पाकिस्तानच्या आगळीकीनंतर, पाकिस्तानच्या केलेल्या कुरापतीनंतर सीमेवर तणाव वाढलेले आहेत, आंतरराष्ट्रीय विमानतळावर घेतलेले काही मोठे निर्णय आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा लष्कराच्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या आता सक्रिय झालेल्या आहेत, सतर्क झाल्या आहेत. एनएससीची बैठक झाल्यानंतर गृहमंत्री आता या संदर्भात काय पावलं उचलतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण अजित डोवाल यांचं गृह मंत्रालयात जाणं ही सगळ्यात मोठी घडामोड आहे, कारण या सगळ्यातला पॉवरफुल स्ट्रॉंग रिस्पॉन्स, उलट क्विक ऍक्शन या सगळ्यासाठी अजित डोवाल यांच्याकडे पाहिलं जातं. एनएससीच्या या बैठकीनंतर आता गृह मंत्रालयाची या ठिकाणी बैठक सुरू आहे आणि गृह मंत्रालयात दाखल झालंय. या सगळ्या संदर्भात योगेश मला सांगा, भारत म्हणजे एकतर आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानकडे बोलण्यासारखं काहीच नाहीये. काल मिराज नंतर बाकीची आपली विमानं विचारतायत की आपल्याला संधी कधी मिळणार का, कशा पद्धतीनं भारत रिस्पॉन्स देऊ शकतो?
भारत आता काय आहे, भारताचा रिस्पॉन्स हा पाकिस्तानने उचललेल्या पावलावर अवलंबून असेल. कारण काल जो आपण एअर स्ट्राईक केला त्याच्यामधनं आपण एक संदेश अत्यंत निश्चितपणे पाकिस्तानला दिलेला आहे की ह्याच्या पुढे दहशतवादाचं कुठलंही पाऊल, कुठलीही आगळीक भारत सहन करणार नाही. त्याच्यामुळे पाकिस्तान ज्या पद्धतीनं पाऊल उचलेल त्या पद्धतीचं उत्तर किंवा त्याच्यापेक्षा कितीतरी प्रखर उत्तर हे भारताकडून दिलं जाईल हे निश्चित. त्याच्यामुळे आता रिस्पॉन्स कोर्ट बॉल पाकिस्तानच्या कोर्टात आहे असं म्हणायला हरकत नाही.
या संदर्भात आपण बोलतच राहू, पण एक मुद्दा महत्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जी इस्लामिक संघटनेमध्ये भारताला येऊ न देणं यासाठी पाकिस्ताननं धडपड करत होतं, ती धडपडही व्यर्थ झाली आहे. पाकिस्तानला मला वाटतं हा सगळ्यात मोठा सेटबॅक आहे. काय सांगाल?
नाही, अगदी अर्थातच, कारण काल पाकिस्तानमधल्या पाकिस्तानच्या संसदेमध्ये जी चर्चा होती की हम लुट गए, हम बर्बाद हो गए, त्याला अर्थात त्या इस्लामिक ऑर्गनायझेशनच्या घडामोडीचा संदर्भ होता. कारण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की ओ I C G आहे, ही जी संस्था आहे, ही संस्था आपल्याला या संस्थेचं आमंत्रण आपल्याला एकोणीसशे एकोणसत्तर साली मिळालं होतं. मोरोक्कोमध्ये या संस्थेचं कन्व्हेन्शन होतं तेव्हा, परंतु तेव्हा पाकिस्तानच्या आक्षेपामुळे भारत या परिषदेमध्ये सहभागी होऊ शकला नाही. तर आता मार्चमध्ये जी या संस्थेचं सेहेचाळीसावं अधिवेशन जे होणार आहे त्याच्यामध्ये भारतीय परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांना गेस्ट ऑफ ऑनर म्हणून या परिषदेने आमंत्रित केलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त लष्करी दृष्ट्या नाही तर डिप्लोमसी वाईज सुद्धा it's a major achievement. भारताच्या परराष्ट्र धोरणाचं हे एक अत्यंत मोठं यश आहे असं मानायला नक्कीच हरकत नाही.
आपल्यासोबत इरफान है. इरफान जी, अभी हमने एक ब्रेकिंग न्यूज देखी थी कि अजीत डोवाल है वो गृह मंत्रालय में अभी जाके पहुंचे हैं. कुछ वक्त पहले आपने भी ये बताया था कि जो उरी का जो रास्ता है वहां पे लश्कर की गतिविधियां बहुत तेज हो रही है. इसके बाद अगर गतिविधियां तेज होती है तो लोकल रिएक्शन कैसा होता है और लश्कर का रिएक्शन कैसा होगा, आप इस पूरे बारे में जानकार है, क्या कहेंगे इसके बारे में?
देखिए, मैं आपको बता दूं, लोकल्स का रिएक्शन या उसके बाद जो मिलिटेंट संगठन का रिएक्शन, इसमें बहुत अंतर है। क्योंकि एक बात आपने बिल्कुल सही कही कि लश्कर का तैयबा जो है मिलिटेंट संगठन, वो नॉर्थ कश्मीर के इस इलाके में, चाहे आप बारामूला की बात करें, उड़ी की बात करें, कुपवाड़ा की बात करें, सोपोर की बात करें, यहाँ पर बिल्कुल एक्टिव है। हालांकि साउथ कश्मीर में हिजबुल मुजाहिदीन और जैश ज्यादा देख पाया जाता है। तो कहीं ना कहीं यहाँ पर लगातार जो है मिलिटेंट्स के साथ हालांकि लोकल लोगों की जो एक भावना है वो जुड़ी है, खासतौर पर जो यहाँ के स्थानीय मिलिटेंट युवा है उनके साथ जुड़ी हुई है। लेकिन इस बीच अगर लोगों की भावनाओं की बात करें, अभी जो माहौल चल रहा है उसको लेकर बहुत सारे लोगों के साथ हमने बारामूला में बात की, उनका यही कहना था जो सरहद आर पार तनाव बना हुआ है इससे आम लोग ही सफर हो रहे हैं, क्योंकि लगातार पिछले कुछ दिनों से जब से पुलवामा फिदायीन हमला हुआ, पॉलिटिकल क्राइसिस से लेकर यहां पर स्टॉक क्राइसिस हो गई, लोग बड़े परेशान हैं। श्रीनगर जम्मू राष्ट्रीय राजमार्ग भी बंद है और दूसरी जानिब एल ओ सी पर रहने वाले लोग बिल्कुल एक बड़ी फियर साइकोसिस में वहां पर रह रहे, यानी उनके।
इरफान, ये इस वक्त एक और एक बडी खबर, या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी. पाकिस्तान घुसखोरीनंतर दिल्लीत हालचाली वाढल्या आणि ज्या बॉम्बफेक करण्याचा प्रयत्न झाला होता त्या संदर्भातली मोठी माहिती मिळते आपल्यापर्यंत. गृह मंत्रालयाने या सगळ्या संदर्भात तातडीनं बैठक बोलावली आहे. अजित डोवाल गृह मंत्रालयात दाखल झाले आहेत. पाकिस्तानच्या विमानांनी त्यांना त्यांना पुन्हा पिटाळून लावताना, मागे नेताना त्यांनी आगळीक केली आणि पुन्हा एकदा बॉम्बफेक करण्याचा झाला. इंडियन पोस्टच्या राजौरी जवळ हे बॉम्बफेक करण्यात आले होते. त्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही थोड्याच वेळात तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. पण पाकिस्ताननं आज घुसखोरी केली आणि घुसखोरीच्या वेळी भारतीय लष्करानं त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्यांना अक्षरशः हुसकावून लावलं. पण हुसकावून लावत असताना राजौरी जवळच्या लष्कराच्या पोस्ट जवळ बॉम्बफेक करण्याचा प्रयत्न झाला. त्या ही एक क्षण या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.